अकोले तालुक्याच्या दृष्टीने एक दुःखदायक बातमी आपल्या हाती येत आहे. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातून रंधा या ठिकाणावरून राजूरच्या दिशेने चाललेल्या महिंद्रा कंपनीच्या MH05 AX 0865 Mac गाडीचा केळुंगण फाटा परिसरात भीषण अपघात झाला आहे. या अपघातात अकोले तालुक्यातील निहाल संतोष रुपवते या 19 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. गाडी चालवत असताना गाडीची अचानक स्टेअरिंग फेल झाल्यामुळे चालकाचे अचानक वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा प्रकार घडल्याचे समजले जात आहे. या वाहनामध्ये 5 प्रवासी प्रवास करत होते. सध्या पावसाळा सुरू होत असल्याने वाहने सतर्कतेने काळजीपूर्वक चालवावीत असे आवाहन आवाज सह्याद्रीचा न्यूज चॅनल परिवाराकडून करण्यात येत आहे.